नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या पेसा परीक्षेच्या संदर्भात नवीन अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर बघा, जिल्हा परिषदेच्या पेसा परीक्षेसंदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लोकमतमध्ये आलेली बातमी आहे, साहेब न्यायालयाने कुठे सांगितले पेसा नोकर भरती करू नका. बघा, प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित करण्यात आले आहे. आदिवासी युवक वयोमर्यादेच्या उंबरठ्यावर शेकडो पदे ह्या ठिकाणी रिक्त आहेत. संपूर्ण बातमी काय बघा, चिखलदरा पेसा कायद्याअंतर्गत शासनाची नोकरबंदी थांबली आहे. ही बाब सुशिक्षित बेरोजगारांवर बे बेरोजगारीची कुऱ्हाड आणणारी ठरली आहे. त्यामुळे शासन नियमांच्या अधीन राहून रिक्त पदांवर भरती करण्याची मागणी मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. राज्यातील आदिवासी बहुल जिल्हे तसेच मेळघाट विधानसभा क्षेत्रात सतरा संवर्गाची पैसा पदभरती रखडली आहे. यामुळे मेळघाटातील वयोमर्यादा संपत असलेल्या आदिवासी व इतर युवकांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. न्यायालयाच्या अधीन राहून ही भरती करण्याची मागणी आमदार पटेल यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एका निवेदनाद्वारे यावेळी केलेली आहे. आमदार बच्चू कडू देखील यावेळी आमदार बच्चू कडू कडू देखील यावेळी उपस्थित होते. त्यानंतर बघा, न्यायालयाने कुठे आक्षेप घेतला असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आला. बघा, आदिवासी विभागात पेसा कायद्याअंतर्गत भरती करू नये असे कुठेच न्यायालयाने म्हटलेले नाही. न्यायालयाने दिलेले आदेश राज्य शासनाने न वाचताच सरसकट नोकर भरती थांबवली, त्यामुळे रिक्त पदांचा आकडा वाढत आहे. न्यायालयाचा जो आदेश आहे तो आम्हाला मान्य आहे, पण त्याचा चुकीचा अर्थ काढू नका, असा मेळघाटातील सुशिक्षित बेरोजगारांचा टाहो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढ्यात आमदार राजकुमार पाटील यांनी मांडला. तर बघा, पटेल यांनी मांडला. तर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते जी काही बातमी आहे, लोकमतमध्ये आलेली बातमी आहे, त्यामध्ये बघा न्यायालयाने कुठे आक्षेप घेतलेला आहे असं देखील सांगण्यात आले आहे आणि न्यायालयाचा जो जो काही निकाल आहे तो आम्हाला मान्य आहे, परंतु जर आपण पाहिले तर बघा त्याचा चुकीचा अर्थ काढू नका असं देखील जो काही टाहो आहे सुशिक्षित बेरोजगार तरुणांचा तो आपल्याला या ठिकाणी आमदार पटेल यांनी माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांच्यासमोर त्या ठिकाणी मांडलेला आहे. त्यानंतर बघा, जर आपण पुढे पाहिलं तर या इमेजद्वारे तुम्हाला देखील पाहायला मिळणारी संपूर्ण चर्चा या ठिकाणी झालेली आहे. तर बघा, पेसा नोकर भरतीमध्ये जर आपण पाहिलं तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे झेडपीची पदभरती आपल्याला पाहायला मिळते. एकूण तेरा जिल्ह्यांची या ठिकाणी पदभरती रखडलेली आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टामध्ये देखील त्या ठिकाणी ती जी काही केस आहे ती पेंडिंगवर आपल्याला पाहायला मिळते, परंतु परीक्षा घेण्यास कुठलीही अडचण आपल्याला पाहायला मिळत नाही. या अगोदर देखील आपण त्या ठिकाणी जे काही वृत्तपत्र आहे त्यामध्ये आलेली बातमी वाचली होती, त्यामध्ये देखील अशीच माहिती आपल्याला पाहायला मिळाली होती. अपेक्षा आहे मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.